नमस्कार. बघा मित्रांनो, आज आपण एकवीस सॉरी वीस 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 सप्टेंबर दोन हजार चोवीस वीस विसाव्या सोडतीसाठी आपण जमलेलो आहोत. सर्वांनी स्थानापन्न व्हायचंय. बघा मित्रांनो, Raja Pandharicha प्रस्तुत पर्व चाळीसावे नंबर एक परंतु विजेते अनेक या योजनेच्या आपण विसाव्या दिवसाच्या सोडतीसाठी जमलेलो आहोत. आज शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशीची आजची सोडत आहे. बघा मित्रांनो, आजपर्यंतचा वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आर आजपर्यंतचा एकूण सेल झालेला आहे आपला टोटल सहा हजार सातशे छप्पन्न आणि आजच्या दिवसामध्ये चौऱ्याऐंशी कार्डची वाढ झालेली आहे. सर्व डिस्ट्रीब्युटरचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुन्हा एकदा मी सेल अनाऊन्स करतो. आजपर्यंतचा एकूण सेल सहा हजार सातशे छप्पन्न, आजच्या दिवसामध्ये चौऱ्याऐंशी कार्डची वाढ झालेली आहे. सर्व डिस्ट्रीब्युटरचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला, कार्यक्रमाला उशीर न करता आता मॅनेजमेंट टीमला मी स्टेजवरती आमंत्रित करतो. पाच व्यक्तींनी मॅनेजमेंटसाठी यायचंय. उशीर न करता पाच व्यक्तींनी मॅनेजमेंटसाठी Dheeraj sir, Shankar sir, Awate sir, Bhusnur sir, Bhusnur sir बघा मित्रांनो, आज विसाव्या दिवसाची सोडत आहे. सोडतीसाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. प्रत्येक सिरीज समोर जी सिरीज आवडते त्या सिरीज समोर उभं राहायचंय. अजून एक जण, ओके. बघा मित्रांनो, टोटल पाच सिरीज आहे. सिरीज क्रमांक एक, सिरीज क्रमांक एक मध्ये शून्य ते दोन असे तीन चेंडू, सिरीज क्रमांक दोन, सिरीज क्रमांक शून्य ते नऊ असे दहा चेंडू, सिरीज क्रमांक तीन शून्य ते नऊ दहा चेंडू आणि सिरीज क्रमांक चार शून्य ते नऊ दहा चेंडू आणि सिरीज क्रमांक पाच शून्य ते नऊ दहा चेंडू असे आपण त्रेचाळीस चेंडू टाकणार आहोत प्रत्येक बरणीमध्ये. त्यामध्ये सिरीज क्रमांक एक मध्ये प्रथम सिरीजमध्ये आपण शून्य ते दोन असे तीन चेंडू टाकणार आहोत. त्यामध्ये प्रथम चेंडू शून्य झिरो. कॅमेरामॅन व्यवस्थित चेंडू दिसतोय का? एक वन, टू दोन. सिरीज क्रमांक एक मध्ये शून्य ते दोन असे तीन चेंडू आपण गेलेले आहेत. आपण वळत आहोत सिरीज क्रमांक दोन कडे. सिरीज क्रमांक दोन मधील प्रथम चेंडू झिरो शून्य वन एक टू दोन तीन थ्री चार फोर फाईव्ह पाच सिक्स सहा सात सेवन एट आठ आणि सिरीज क्रमांक दोन मधील दहावा चेंडू नऊ नाईन. सिरीज क्रमांक दोन मध्ये शून्य ते नऊ असे दहा चेंडू गेलेले आहेत. आपण वळत आहोत सिरीज क्रमांक तीन कडे. सिरीज क्रमांक तीन मधील प्रथम चेंडू शून्य झिरो एक वन टू दोन थ्री तीन चार फोर फाईव्ह पाच सिक्स सहा सात सेवन एक, आठ. आणि सिरीज क्रमांक तीन मधील दहावा चेंडू नाईन, नऊ. सिरीज क्रमांक तीन मध्ये शून्य ते नऊ असे दहा चेंडू गेलेले आहेत. आपण वळत आहोत सिरीज क्रमांक चार कडे. सिरीज क्रमांक चार मधील प्रथम चेंडू शून्य, झिरो, वन, एक, टू, दोन, तीन, थ्री, चार, फोर, फाईव्ह, पाच, सहा, सिक्स, सेवन, सात, एट, आठ. आणि सिरीज क्रमांक चार मधील दहावा चेंडू नऊ, नाईन. सिरीज क्रमांक चार मध्ये शून्य ते नऊ असे दहा चेंडू गेलेले आहेत. आपण वळत आहोत सिरीज क्रमांक पाच कडे. सिरीज क्रमांक पाच मधील प्रथम चेंडू शून्य, झिरो, एक, वन, दोन, टू, तीन, थ्री, फोर, चार, पाच, फाईव्ह, सिक्स, सहा, सात, सेवन, आठ, एक. आणि सिरीज क्रमांक पाच मध्ये दहावा चेंडू नऊ, नाईन. सिरीज क्रमांक पाच मध्ये देखील शून्य ते नऊ असे दहा चेंडू टाकलेले आहेत. टोटल सिरीज क्रमांक एक मध्ये शून्य ते दोन असे तीन चेंडू, सिरीज क्रमांक दोन मध्ये शून्य ते नऊ दहा चेंडू, सिरीज क्रमांक तीन मध्ये शून्य ते नऊ दहा चेंडू, सिरीज क्रमांक चार मध्ये शून्य ते नऊ दहा चेंडू आणि सिरीज क्रमांक पाच मध्ये शून्य ते नऊ दहा चेंडू असे टोटल त्रेचाळीस चेंडू आहे. आणि या त्रेचाळीस चेंडूमध्ये आणि या त्रेचाळीस चेंडूमध्ये टोटल तीस हजार नंबर आहेत, तीस हजार नंबर तयार होणार आहेत. त्यामध्ये आपला प्रथम ग्राहक क्रमांक आहे शून्य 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 आणि शेवटचा ग्राहक क्रमांक आहे एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे टोटल तीस हजार संख्या झाली. त्यापैकी आपला आतापर्यंतचा टोटल सेल झालेला आहे सहा हजार सातशे छप्पन्न हा आपला एकूण सेल झालेला आहे. ग्राहकांना मी एक विनंती करतो की आपली जी वेबसाईट आहे W W W dot Raja Pandharicha dot online या वेबसाईटवरती आत्तापर्यंत जे कार्ड सेल झालेले आहे त्याची यादी अपलोड केलेली आहे. ग्राहकांनी कस्टमर पॅनल लॉग इन करून ती यादी डाउनलोड करून घ्यायची आहे, जेणेकरून ज्यावेळेस कार्यक्रमाला सुरुवात होईल आपल्या आजूबाजूला कुठला ग्राहक क्रमांक आहे हे आपल्याला बघता येईल. त्यासाठी ग्राहकांनी ती यादी डाउनलोड करून घ्यायची आहे किंवा आपापले जे डिस्ट्रीब्युटर्स आहेत ते, ते देखील तुम्हाला प्रोव्हाइड करतील, त्यांच्याकडून तुम्ही यादी मागवू शकता. यादी सर्व ग्राहकांनी घ्यायची आहे. कार्यक्रमाला सुरुवात करण्यासाठी पाच प्रेक्षकांपैकी कोणी पाच व्यक्तींनी स्टेजवरती यायचंय. कोणती नवीन पाच व्यक्ती. सुयोग सर, खास तुम्ही पुण्यातून आलात सिटीतून, कार्यक्रमाला यावरती. पाच व्यक्ती. बघा मित्रांनो, आपला जो हमखास उपहार योजनेत जे कार्ड येणार आहे ते येत्या बावीस तारखेला येणार आहे. तरी जे काही डिस्ट्रीब्युटर्स आहेत, जे ग्राहक वर्ग जे कार्यक्रम बघून आता डिस्ट्रीब्युट म्हणजे डिस्ट्रीब्युटरशिप किंवा कार्ड विकण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांनी आपापल्या डिस्ट्रीब्युटरकडे संपर्क साधायचा आहे, जेणेकरून बावीस तारखेचा आपण इथं प्रोग्राम घेणार आहे लॉन्चिंग, त्याची तयारी करून ठेवायची. ज्यावेळेस लॉन्चिंग होईल त्यावेळेस आपली घाई गडबड होणार नाही, त्यासाठी डिस्ट्रीब्युटरची, ग्राहकांची, एजंटची लिस्ट काढून ठेवायची, त्याच्यावरती आपल्याला काम करता येईल. बघा मित्रांनो, पाच व्यक्ती समोर आलेले आहेत, त्यांचा आपण थोडासा परिचय करून घेऊ. तत्पूर्वी जे मॅनेजमेंट टीम आहे त्यांनी डोळ्याला पट्टी बांधायची, घट्ट पट्टी बांधायची सर्वांना.
सिरीज क्रमांक एक. सर तुमचं नाव कार्यक्रम संपेपर्यंत सिरीज क्रमांक एक. तर तुमचं खरं नाव पण सांगा ग्राहकांना आणि तुम्ही कुठून आलात ते देखील सांगा.
माझं नाव सुयोग तांबिले, मी पुण्यातून आलेलो आहे. हो.
Thank you sir. तुमचं नाव सिरीज क्रमांक एक. आपण होत आहोत सिरीज क्रमांक दोन. सर तुमचं नाव सिरीज क्रमांक दोन कार्यक्रम संपेपर्यंत. तुमचं नाव काय, कुठून आलात सर?
सर मी पुण्याहून नांदेडहून आलेलो आहे.
ओके सर, हे किती आहेत सर?
सर काही दिसन झालेलं आहे. नक्की.
ओके सुयोग सर, तुम्हाला विचारायचं राहिलं होतं, हे किती आहेत?
नाही दिसत सर. नक्की नक्की.
ओके सर. सर तुमचं नाव?
सखाराम लोहार, देवघर. नाही दिसत.
सर कार्यक्रम संपेपर्यंत तुमचं नाव सिरीज क्रमांक तीन.
हां, देहूवरून. महेंद्र प्रजापती.
ओके, हे किती आहेत सर?
माहीत नाही. हां.
ओके सर, तुमचं नाव कार्यक्रम संपेपर्यंत सिरीज क्रमांक चार. तुमचं नाव, कुठून आलात?
चिंचवड. पराग वाणी, चिंचवड. नाही, मी आवटे सरांना
ओके, कार्यक्रम बघण्यासाठी आलात.
नाही दिसत नाही. हो.
ओके, जे प्रेक्षक आहेत ज्यांच्या डोळ्याला पट्टी बांधलेली आहे त्यांचा आपण परिचय करून घेतलेला आहे. कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. मॅनेजमेंट टीमने समोर यायचंय बरणी घेऊन. नाही, सगळे मॅनेजमेंट टीमने सगळ्यांनी समोर यायचंय, एका रेषेत उभं राहायचंय. One two three start. Stop. झाकण कोणीच ओपन करायचं नाहीये. सिरीज क्रमांक एक, एक चेंडू काढायचा आहे सर मायक्रो सेकंद मध्ये तुम्हाला. आणि सिरीज क्रमांक एक मधून चेंडू निघालाय झिरो शून्य झिरो शून्य. सिरीज क्रमांक एक मधून शून्य नंबरचा चेंडू निघालाय. सिरीज क्रमांक दोन, मायक्रो सेकंद मध्ये एक चेंडू उचलायचा आहे सर तुम्हाला. सिरीज क्रमांक दोन मधून टू दोन टू दोन. सिरीज क्रमांक दोन मधून दोन क्रमांकाचा चेंडू निघालाय. सिरीज क्रमांक तीन, मायक्रो सेकंद मध्ये एक चेंडू उचलायचा आहे सर तुम्हाला.
सिरीज क्रमांक तीन मधून तीन थ्री तीन थ्री. सिरीज क्रमांक तीन मधून तीन हा क्रमांकाचा चेंडू निघालाय. सिरीज क्रमांक चार, एक चेंडू उचलायचा आहे सर मायक्रो सेकंद मध्ये. आणि सिरीज क्रमांक चार मधून चेंडू निघालाय टू दोन टू दोन. सिरीज क्रमांक चार मधून टू क्रमांक दोन क्रमांकाचा चेंडू निघालाय. सिरीज क्रमांक पाच, सिरीज क्रमांक पाच मधून मायक्रो सेकंद मध्ये एक चेंडू उचलायचा सर. सिरीज क्रमांक पाच मधून नाईन नऊ नाईन नऊ. सिरीज क्रमांक पाच मधून नऊ या क्रमांकाचा चेंडू निघालाय. सर काय नंबर तयार झालाय? तेवीस. क्रमांक तयार झालाय झिरो दोन हजार तीनशे एकोणचाळीस. आणि ग्राहक वर्ग बघू शकता एकोणतीस झिरो. नंबर तयार झालाय झिरो तीन हजार. नंबर तयार झालाय झिरो दोन हजार तीनशे एकोणतीस. ग्राहक वर्ग बघू शकता हा देखील नंबर विक्री झालेला नाहीये. हा नंबर विक्री झालेला नाहीये. आपला सोडतीचा नियम आहे की जोपर्यंत विक्री झालेला नंबर निघत नाही तोपर्यंत आपण फेरी घेणार आहे. तर मॅनेजमेंट टीमने समोर यायचंय. मॅनेजमेंट टीम एका रांगेत उभं राहायचंय. स्टार्ट म्हणल्यावरती रोलिंग स्टार्ट करायची. One two three start. Stop. आणि झाकण कोणीच ओपन करायचं नाहीये. मॅनेजमेंट टीमने झाकण ओपन करायचं नाहीये. सिरीज क्रमांक एक, मायक्रोसेकंद मध्ये एक चेंडू उचलायचा आहे सर. सिरीज क्रमांक एक मधून शून्य झिरो. सिरीज क्रमांक एक मधून शून्य क्रमांकाचा चेंडू निघालाय. बरणी हलवून घ्यायची सर. सिरीज क्रमांक दोन जाधव सर, एक चेंडू उचलायचा आहे मायक्रोसेकंद मध्ये. सिरीज क्रमांक दोन मधून एक वन. सिरीज क्रमांक तीन मायक्रोसेकंद मध्ये एक चेंडू उचलायचा आहे सर. सिरीज क्रमांक तीन मधून सहा सिक्स सहा सिक्स.
सिरीज क्रमांक चार. सिरीज क्रमांक चार मधून शून्य झिरो शून्य झिरो. सिरीज क्रमांक पाच, मायक्रो सेकंदमध्ये एक चेंडू उचलायचा आहे सर. सिरीज क्रमांक पाच मधून आठ एक आठ एक आणि हा नंबर विक्री झालेला आहे. आपल्याला टेक्निशियन टीमकडून रिझल्ट आलेला आहे. मी पुन्हा एकदा जे चेंडू निघाले ते दाखवतो. शून्य झिरो. सिरीज क्रमांक दोन मधून एक वन. सिरीज क्रमांक तीन मधून सहा सिक्स. सिरीज क्रमांक चार मधून शून्य झिरो. सिरीज क्रमांक पाच मधून आठ एक आणि नंबर तयार झालाय. काय काय नंबर तयार झाला सर? झिरो सोळा झिरो आठ. आणि नंबर तयार झालाय एक हजार सहाशे आठ हा विजेत्याचा नंबर आहे. आणि विजेता घोषित करण्यासाठी मी कंपनीचे सर्वेसर्वा आदरणीय श्री संदीपजी हजारे सर यांना स्टेजवरती आमंत्रित करतो. Please welcome sir.
धन्यवाद समेत सर. आज सोडत विसावी आजचा भाग्यवान विजेता ग्राहक क्रमांक निघालेला आहे शून्य एक सहा शून्य आठ, म्हणजेच एक हजार सहाशे आठ हा क्रमांक निघालेला आहे, झिरो एक हजार सहाशे आठ. ग्राहकाचे नाव आहे अनन्या अशोक जथ्थे आणि प्रतिनिधी आहेत विठ्ठल झेंडे सर. हे प्रॉपर हडपसर पुणे येथूनच आहेत. विजेते देखील हडपसरमधूनच आहेत आणि प्रतिनिधी देखील हडपसर इथूनच आहेत. आणि या दोन्ही गाड्या आजच्या हिरो एच एफ हंड्रेड परत परत विठ्ठल घुमरे सरांच्या टीममध्ये गेलेले आहेत. दोन्ही गाड्या आज देखील विठ्ठल घुमरे. माझं प्रिडिक्शन होतं समेत सर तुम्हाला आजचं की विठ्ठल घुमरे सरांच्या टीममध्ये आज गाडी जाईल. आणि दुसरं दीपक आटोळे सर. आता पुढचं नाव वाचू द्या, आता मात्र पार्टी द्यावं लागेल.
पुढील विजेता ग्राहक क्रमांक शून्य एक हजार सहाशे नऊ, ग्राहकाचं नाव आहे दर्शन डावकर, प्रतिनिधी आहेत गोरखनाथ सोनके. खूप खूप अभिनंदन विजेत्यांचं. आणि यानंतर मागील विजेता ठरल्याप्रमाणे ग्राहक क्रमांक शून्य एक हजार सहाशे सात, ग्राहकाचे नाव आहे कमल खराडे, प्रतिनिधी आहे दीपक आटोळे. चारही ग्राहकांचे खूप खूप अभिनंदन, गाडी विजेत्यांचे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद समीर सर.
धन्यवाद सर. आज सरांनी मला अगोदरच एक थोडासा अंदाज सांगितला होता. सरांना म्हणलं आज कोणाच्या टीममध्ये गाडी लागू शकते, तर सर म्हणले घुमरे सर आणि आटोळे सरांच्या टीममध्ये आज गाडी लागणार असं मला वाटतंय आणि त्यांचं खरं निघालं. चारही चारही जे विजेते आहे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आटोळे सरांच्या टीममध्ये गाडी लागली त्यांचं देखील हार्दिक हार्दिक अभिनंदन. सोनके सर त्यांचं देखील अभिनंदन. झेंडे सरांच्या टीममध्ये गाडी लागली त्यांचं देखील हार्दिक हार्दिक अभिनंदन. बघा मित्रांनो, आज आपल्या विसाव्या दिवसाची सोडत झाली, फक्त दहा दिवस बाकी आहेत. तीस सप्टेंबरपर्यंत हा आपला नंबर एक, परंतु विजेते अनेक या योजना असणार आहे. तरी कोणाला आणखीन कोणाला रजिस्ट्रेशन जर करायचं असेल तर करू शकता. रजिस्ट्रेशन ओपन झालेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की बावीस तारखेला रविवारी कंपनीचं नवीन जे प्रकार ब हमखास उपहार योजनेचं कार्ड लॉन्च होणार आहे, त्यासाठी डिस्ट्रीब्युटर्सने तयारी करून ठेवायची, लिस्ट काढून ठेवायची. कमी प्राईजमध्ये ग्राहकांना मोठ्यात मोठ्या बक्षिसांची संधी आजमावण्याची संधी मिळणार आहे. बघा मित्रांनो, बावीस तारखेचं नियोजन करून ठेवा, पुन्हा पुन्हा मी सांगतोय. आणि आजचा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो. कार्यक्रमाला उद्या जास्तीत जास्त संख्येने ठीक पावणे सात वाजता आपण जमणार आहोत. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. Raja Pandharicha संधी सुवर्ण करी स्वप्न पूर्ण. दोन मिनिट फक्त. बघा मित्रांनो, आजचे जे विजेते आहेत त्यांचं पुन्हा पुन्हा अभिनंदन करतो आणि जास्तीत जास्त लोकांना लाईव्हची लिंक पाठवत जा, जेणेकरून आपला जो हमखास उपहार योजनेचा जे कार्ड लॉन्च होणार आहे त्यासाठी जास्तीत जास्त ग्राहक जोडले जातील. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत लिंक पोहोचवत जा, प्रत्येकाला कार्यक्रमाची किंवा आपली योजनेची माहिती देत जा, कारण योजनेमधून प्रत्येक ग्राहकाचा फायदाच आहे. कारण सुरुवातीला आपण प्रोडक्ट खरेदी करायला सांगतो, प्रोडक्टचे रिझल्ट चांगले आहेत, आरोग्यविषयक प्रोडक्ट आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त प्रोडक्टचं नॉलेज किंवा प्रोडक्टबद्दल माहिती देखील ग्राहकांना देत जा. त्यामधून योजनेमध्ये ग्राहक सहभागी होतील. आणि यानंतर आदरणीय संदीप सर आपल्याला दोन मिनिटं बोलणार आहेत.
विनर्स विनर्सची यादी.
कृपया ग्राहकांना एक नोंद आहे, थोडीशी एक मायनर मिस्टेक झालेली आहे. ॲक्च्युली आजचे जे ग्राहक क्रमांक आहे शून्य एक हजार सहाशे आठ याबद्दल काहीही दुमत नाही आहे, परंतु प्रतिनिधी जे आहेत यांचे विठ्ठल झेंडे साहेब यांनी स्वतःची जॉईनिंग जी आहे ही टॉपअप केलेली नाही आहे आणि टॉपअप केलेली नसल्यामुळे हे विजेते घोषित राहत नाहीत. कोण? प्रतिनिधी. विठ्ठल झेंडेंबद्दल मी बोलतोय, प्रतिनिधींबद्दल. ग्राहकांचा काहीही विषय नाहीये. ग्राहकांना ग्राहक हे विजेते ठरलेले आहेत. अनन्या अशोक जत्थे हे ग्राहक विजेते ठरलेले आहेत, परंतु प्रतिनिधींनी जर टॉपअप केलेलं नसेल तर त्यांची जी अपलाईन आहे, म्हणजे आता सिस्टममध्ये जी अपलाईन दिसतीये ती दिसतीये मनीषा विठ्ठल घुमरे, म्हणजे विठ्ठल घुमरे सरांच्या मिसेस ह्या अपलाईन आहेत विठ्ठल झेंडे सरांच्या. त्यामुळे ही जी गाडी विजेते जे नियमानुसार घोषित होतील ते मनीषा विठ्ठल घुमरे हे विजेते घोषित होणार आहेत. बघा मित्रांनो, नियम आणि अटी आपण पाळतो, त्यामुळे प्रतिनिधींना वारंवार सांगण्यात आलेलं होतं की आपली I D आपण टॉपअप करून घेणं गरजेचं आहे. जर आपली I D जर टॉपअप नसेल केलेली तर आपल्या खालच्या प्रतिनिधीला जर गाडी लागली तर ती गाडी आपल्याला मिळणार नाही, आणि जर टॉपअप केलेली असेल तर ती गाडी आपल्याला देखील लागेल. तर हे ज्वलंत उदाहरण आज आपल्यासमोर आलेलं आहे मित्रांनो. परत एकदा प्रतिनिधी विठ्ठल झेंडे नसून मनीषा विठ्ठल घुमरे हे प्रतिनिधी आजचे विजेते घोषित केले गेलेले आहेत. त्यांना हिरो एच एफ हंड्रेड ही गाडी आजची मिळणार आहे. धन्यवाद सर.
बघा मित्रांनो, आज जे प्रतिनिधी आहेत टॉपअप न केल्यामुळे विठ्ठल झेंडे सरांना गाडी मिळाली नाही. त्यांचे जे सिनियर आहे घुमरे सर, त्यांना गाडी मिळणार आहे. बघा मित्रांनो, अजूनही ज्यांचं टॉपअप करायचं बाकी आहे, दहा दिवस बाकी आहे, पण कोणाचं नशीब कधी उजळू शकतं हे आपल्याला ड्रॉ झाल्यावरती समजेल. त्यामुळे ज्यांचं टॉपअप करायचं बाकी आहे त्यांनी नक्की टॉपअप करून घ्या, अवश्य टॉपअप करून घ्या, कारण कोणाचं नशीब कधी उजळेल समजणार नाही आपल्याला. जसं आज झालं, विठ्ठल झेंडे सरांनी जर टॉपअप केलेलं असतं तर त्यांना आज बाईक मिळाली असती, पण त्यांच्या, त्यांनी टॉपअप न केल्यामुळे आज त्यांना गाडी मिळाली नाही. तर त्यामुळे जास्तीत जास्त ग्राहकांनी टॉपअप ज्यांचं करायचं राहिलंय त्यांनी टॉपअप करून घ्या. आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. Raja Pandharicha संधी सुवर्ण करी स्वप्न पूर्ण. कॅमेरामन, कार्यक्रम संपलाय सर, तुम्ही.